पन्नास साठ रुपये मिळाले.
अरे वर
ज्याचे आमचे ज्या पिकाचे
कार्यकर्ते बघ ना किती येतात.
त्याच्यामुळेच आम्ही आताही मी शेतकरी तिथे लोकांना बोललो, मागणी आपण काय म्हणतो, ठीक आहे, पाऊस सर्वदूर पडलेला आहे, आहे, पण नुकसान सुद्धा हे पाहावं लागेल.
वर घ्यायचंय खाली करा ना.
सरसकट शब्द आला तर आमच्यावर प्रेशर त्याच्यामुळे
साहेब त्याच्यामध्ये
हा विषय आला नसता, विम्यातले जर हे चार ट्रिगर काढले नसते, आज विम्याचे पैसे आले असते.
साहेब त्याच्यामध्ये
आज काय झालं, आज आता कुणाच्या तोंडाकडे बघायचं आम्ही? तुम्ही विम्याचं काढलं तर आम्ही तुम्हाला बोलणार ना साहेब.
आज पैसे आले असते ना आम्हाला.
बंद झाले.
हेक्टरी चौतीसशे रुपये द्यालो, एका एकरला एक सोयाबीनची बॅग पस्तीसशे रुपयाला आहे, खताचं पोतं दोन हजार रुपयाला आहे, बियाण्याचे बी पैसे देईन झालं सरकार.
साहेब, हे-
इतकी तुटपुंजी मदत आहे की सांगताय सोय नाही. लाज वाटायली सर ती मदत घ्यायला.
वाटलेलं एकदम
हे आसमानी आसमानी
अं, मला वाटतं आपल्या नांदेडच्या एस आर टी विद्यापीठाने एक अं, हे रिपोर्ट सादर केलाय की नांदेड जिल्हा व मराठवाड्यातले जिल्हे हे मायक्रो फायनान्सच्या पैशावर सध्याच्याला जगत आहेत आणि हे सत्य परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती दूर करायची असेल तर साहेब आम्हाला वाचवावं लागेल तुम्हाला. परिस्थिती खूप वाईट आहे. किमान एकरी पन्नास हजार रुपये तुम्हाला आम्हाला मदत द्यावी लागेल, नाहीतर अराजकता माजेल. एवढा आता संताप शेतकऱ्यामध्ये आला आहे. तुमच्या बाजूला आजूबाजूला पक्षाचे पदाधिकारी आहेत, ते गोड गोड बोलतायत, तुम्हाला बरं वाटतं, पण हे खरं नाही. खरी परिस्थिती गावामध्ये वेगळी आहे. मला वाटतं आमची तुम्हाला हात जोडून विनंती, थोडं गावात जाऊन शेतकऱ्याच्या भावना समजून घ्या. आम्हा आमच्या मनातून तुम्हाला दुखावणं नाही. तुम्हीच मायबाप आहात, तुम्ही मायबाप आहात, सरकार आमचं मायबाप आहे. होय, होय. माझी एक मायबाप म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पालक म्हणून विनंती आणि अपेक्षा म्हणून. विरोधी पक्ष सध्या नाही साहेब, विरोधी पक्ष विरोधी पक्ष संपला.
हॅलो ना. तुम्ही बाजूला साहेब, भाजपाचे कार्यकर्ते सांगा जरा.
संपले. माझ्या मते ते मेल्या ग्रंथी आहेत. आपण जिवंत आहात, सत्तेत आहात, आपण ही मदत करावी. आणि शेतकऱ्यांना खरंच सांगतो तुम्हाला की वाईट अवस्थेतून शेतकरी जात आहे. आपण आम्हाला जिवंत एकरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी.
आवाज येत नाही, आवाज येत नाही.
कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना पाणी ते स्वतःही आले, आम्ही फिरून राहिलो.
मोबाईल जरा खाली करा.
वेगवेगळ्या स्तरावर कशा पद्धतीने मदत करता येईल, कारण आम्ही परिस्थिती पाहतो.
त्याबद्दल कौतुक साहेब केलंच पाहिजे, बांधापर्यंत शेतकऱ्याच्या गेलं पाहिजे.
दुसरी गोष्ट याच्यामध्ये आताच मी बोललो की
पाच वर्षाला करता येईल हायवे, ते काय मोठा विषय नाही, पण आज शेतकरी जगला पाहिजे आणि जिवंत राहायला पाहिजे. माणसं जगली तर आपण रोडवरून जातो.
विकासाच्या संदर्भात आता तो विकास वेगळा, पण शेतकऱ्याला सुद्धा आधार देण्याचीच भूमिका आहे ना.
चौतीसशे रुपयानं साहेब आधार
ठीक आहे ना, आता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्ष देईन. आता दौरे सर्व चालू आहे.
तुम्ही मंत्री आले होते, घेराव घातला, मागण्या केल्या आहेत, नेमकं मागणी काय केल्या?
आज आज या ठिकाणी हिंगोलीवरून नांदेडला जात असताना आपत्ती व्यवस्थापन मंत्री संजयजी राठोड साहेब या ठिकाणी नांदेडकडे चालले होते. या ठिकाणी शेनीपारडी या ठिकाणी आम्ही त्यांना सर्व शेतकऱ्यांनी मिळून घेराव घातला, त्यांना थांबवलं. थांबवल्यानंतर त्यांनी खरं तर आमची अपेक्षा होती की शेनी असेल, पारडी असेल, ज्या नदीच्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांच्या शेती आहेत त्या ठिकाणी जाऊन येऊन साहेबांनी त्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनची पाहणी करावी की सोयाबीनचं किती नुकसान झालेलं आहे, तूर असेल, केळी असेल, हळद असेल, सर्व ज्या पिकांचा आहे नुकसानाची तीव्रता किती आहे ही पाहण्याची आम्हाला अपेक्षा होती, पण तसं न करता साहेबांना या हायवेच्या लगत, आपल्या पाठीमागे जो हायवे दिसतोय, हायवेच्या लगत जो सोयाबीनचा प्लॉट होता या ठिकाणी खरं तर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पण या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये पाणी कुठेही साचलेलं नाही. मग साहेबाला आपल्या बुटाला थोडाही चिखल लागू द्यायचा नव्हता या हिशोबाने साहेब या ठिकाणी खरं तर पाहणी करून गेलेत का असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना पडलेला आहे. आपण पाहतो की सरकारनं सोयाबीनचा सोयाबीनला अनुदान देत असताना सरकारनं हेक्टरी म्हणजे एकरी तीन हजार रुपये एवढी तोडकी मदत, तीन हजार म्हणजे आम्हाला सोयाबीनला पेरणी करायला एकरी बॅग लागते, एक पन्नास किलोची बॅग, ती घ्यायला आम्हाला चार हजार रुपये लागलेत. बाकी उत्पादन खर्च तर सोडूनच द्या. मग तुम्ही एकरी तीन हजार रुपये देऊन शेतकऱ्यांची थट्टा करता, शेतकऱ्यांना भिकाऱ्यासारखी वागणूक देता. खरं तर सरकारनं या ठिकाणी सोयाबीनच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये एवढी मदत या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पंचनामे पाहणी न करता सरसकट शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसेच आमचा Ardhapur taluka जो आहे केळी या पिकाचं उत्पादन घेणारा मुख्य तालुका आहे, त्यामुळं केळीचं सुद्धा आमच्या या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं. पण या अवकाळीच्या पावसामुळे, सततच्या पंधरा दिवसाच्या पावसामुळे केळीचं देखील लाखो रुपयांचं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. एकीकडे आसमानी संकट आसमानी संकटाला आम्ही झेलत असताना दुसरीकडे मात्र सुलतानी संकट सुद्धा आमच्यावर त्याच पद्धतीने केळी उत्पादक शेतकऱ्यांवर आक्रमण करताना आम्हाला या ठिकाणी आम्हाला त्याची झळ सोसावी लागत आहे. कारण आपण पाहतो शेतकऱ्यांची आज जी केळी या शेतीमध्ये उभी आहे त्या केळी या पिकाला व्यापारी विचारायला तयार नाही, खरेदी करायला तयार नाहीत. त्यामुळे आमचं जे एकरी दोन तीन लाख जे केळीचं उत्पन्न व्हायचं ते आज कुठंतरी आम्हाला केळीचे झाड कापून फेकून द्यावं लागत आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मला सरकार मायबापला एवढी विनंती आहे की Ardhapur तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार आणि केळीला विशेष तरतूद करून शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करावी, कुठल्याही पंचनाम्याची वाट पाहू नये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.